नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांकरिता अगदी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे मित्रांनो. या बांधकाम कामगारांना दिवाळीच्या सणानिमित्त आर्थिक मदत म्हणून दिवाळीचा बोनस हे 10,000 रुपये मिळणार आहेत मित्रांनो. याकरता तुम्हाला याचा अर्ज कसा करायचा आणि त्याकरता लागणारे कागदपत्र हे कोणते असावे, त्याचप्रकारे हे अर्ज तुम्हाला कोणत्या ठिकाणी करायचा आहे, या अनुदानासाठी कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, हे सविस्तर माहिती आपण या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बिना स्किप करता पहा मित्रांनो. आणि जर तुम्ही तत्पूर्वी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील मित्रांनो. चला तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. जे कोणीही आतापर्यंत बांधकाम कामगार कल्याणमध्ये नाव नोंदणी केली नसेल तर लवकर तुम्ही हे नाव नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही याचा फायदा होईल मित्रांनो. कारण तुम्हाला या योजनेअंतर्गत दिवाळीचे बोनस म्हणून 10,000 रुपये हे बक्षीस म्हणून मिळणार आहेत मित्रांनो तुम्हाला. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर हे नोंदणीची कार्यप्रक्रिया पूर्ण करून घ्या मित्रांनो. बांधकाम कामगारांना शासनामार्फत दिवाळीचे बोनस म्हणून 10,000 रुपये हे त्यांना मिळणार आहेत मित्रांनो या येत्या दिवाळीलाच. आपल्या देशामध्ये दिवाळी हा सण सर्वात मोठा साजरा केला जातो मित्रांनो. बांधकाम कामगार कल्याणामधील काही कामगार वर्ग हे गरीब असतात, त्याच्यासाठी ते कामगारांना करिता शासनाने हे 10,000 रुपये बोनस त्यांना अनुदान म्हणून देण्यात येणार आहे मित्रांनो. याच्यासाठी कोण कोण पात्र असतील आणि यासाठी लागणारे कागदपत्रे हे कोणते तुम्हाला सादर करावे लागणार आहेत हे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. 10,000 रुपयाचे जे आर्थिक मदत म्हणून दिवाळी बोनस मिळणार आहेत, बांधकाम कामगार कल्याण ऑफिसमध्ये ज्यांनी नाव नोंदणी केलेली आहेत अशांनाच याचा फायदा घेता येणार आहे मित्रांनो. त्यामुळे आतापर्यंत जे कोणीही नाही नोंदणी केलेली आहे त्यांनी त्वरित हे नोंदणी करून घ्या मित्रांनो, याचा लाभ तुम्हाला देखील मिळू शकतो. दिवाळीमध्ये हा भरपूर खर्च असतो मित्रांनो. लहान मुलांना फटाके घेणे, नवीन कपडे घेणे आणि त्यांचे काही आवडी निवडी असतात, हे सगळे पुरवणे एवढ्या पगारामध्ये त्यांना भागू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी शासनाने असे बोनसच्या स्वरूपातून 10,000 रुपयाचे हे अनुदान ठरवलेले आहे. तर याच्यासाठी शासनाने काही अटीच ठेवलेल्या आहेत, ते अशा असणार आहेत. नोंदीत बांधकाम कामगारांच्या वर्गातील त्यांच्या वयाची अट अशी आहे की 18 ते 40 वयोगटातील याला अप्लाय करू शकतात. कामगारांचे वास्तव्य महाराष्ट्रातील हे 15 वर्षाचे असणे हे अनिवार्य आहे इथे. तर या ठिकाणी तिसरी अट अशी देखील आहे, अर्जदाराने मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त काम केलेले सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणे हे गरजेचे आहे. महाराष्ट्रात काम करणाऱ्या कामगार वर्गालाच याचा बेनिफिट मिळणार आहे आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असणे हे गरजेचे आहे. तर आपण पाहूया मित्रांनो, तर या अर्जासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची कोणती पूर्तता करणे आवश्यक आहे. तर यासाठी लागणारे कागदपत्र असतील, यासाठी तुम्हाला आधार कार्ड द्यावे लागणार आहे, पॅन कार्ड देखील लागणार आहे, दिवसाचे काम केल्याचे सर्टिफिकेट किंवा त्यापेक्षाही जास्त काम केल्याचे अनुभव सर्टिफिकेट असले तरी चालेल. कायमचा पत्ता असणे आवश्यक आहे आणि तुमची ईमेल ID, नोंदणी करण्यासाठीचा अर्ज, त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लागेल. बँक पासबुक देखील येथे आवश्यकता आहे. जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला दिला तरीही चालेल. आणि नियुक्तीचे मागील 90 दिवसामध्ये काम केल्याचा दाखला हे महानगरपालिकेकडून तुम्हाला घ्यायचा आहे किंवा ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे स्वघोषणापत्र तुम्ही ग्रामसेवकाकडून घ्यायचे आहे. एवढे कागदपत्रे तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहे मित्रांनो. तर हे सगळे कागदपत्रे तुम्ही जोडून, फॉर्म जोडून जवळील कामगार कल्याण ऑफिसमध्ये जाऊन हे जमा करायचे आहे. अशा प्रकारे ही अर्जाची स्थिती असणार आहे पूर्णतः मित्रांनो. तर अशा प्रकारे दिवाळीच्या निमित्ताने तुम्हाला 10,000 रुपये बोनस हवे असेल तर अशा प्रकारे तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक नक्की करा मित्रांनो आणि याला शेअर देखील करा, इतर मित्रांना देखील याचा लाभ होईल. आणि आतापर्यंत माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसाठी, तत्पूर्वी नमस्कार, जय हिंद.